उभा वामांगी रुक्माई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा वेगा, चरणी वाहे भीम उद्धरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. गळा तुळशी माळा कटेवणे कटे, कासे पीतांबर कस्तुर ललाटे, देव सुरवर नित्य भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा. एक एक जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्र तया होय मुक्ती, विश्वासी नामदेव भावे वाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. लवलवते विक्राळे ब्रह्माने माळा, विषयकंठ काळा त्रिनेत्र ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, त्रिगुणी जर निर्मळ वाहे जोडोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा, तुझे उधळण विषकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन ते केले, त्या नामाच्या उचित हळहळ जे उठले, ते तू असुर प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदर सुंदर मदनारे, पंचानन मनमोहन मदसुखकारे, शतकोटीचे बीज वाचे उच्चारे, रघुकुल राम दाता अंतुरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गा दुर्घट वारी तुझ संसारे, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारे, वारी वारी जन्म मरणाचे वारे, भारी पडलो आता संकट निवारे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी संभले परंतु नो गोडवे काही, साही विवाद करला पडलो प्रवाही, ते भक्ता लागे पावस लवलाये. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, देशापासून दोरी कोणी बहुभाषा, अंबे तुझ वाचून कोण कोण आशा, कर हरता लिंदाला पंकज गणेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. आता काय करायचं? ताट घ्या असं, हा असं माघारी फिरा इकडे. हा, असं या, असं खाली लुटांगण आता. हा, असं या तुम्ही इकडे. हा, असं बरोबर आहे. नवरी पुढे या. हा, या की असं तुम्ही मागं असं करा.
हा.
या असंच. हा या, म्हणजे हाय असं जागेवर उठा.
तिला गाणी लोटांगण वंदे चरण डोळे पाणी.
फिरा की गोल. घाले लोटांगण म्हणजे ना चरणा डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन हरिनामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या समरमरस्मे नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं चित्रं मधुवं गोपिकावनं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री पुंडलिक विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सत्यनारायण महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, शिव हर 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 महादेव.
हे बंद कर किती
आरती द्या इथं, जागेवर द्या आरती सगळ्यांना.
ते काय आहे?
हा आरती द्या इथं महादेव असं फिरून.
नाही, वाजवा दिली म्हणजे ती बरोबर आहे.
चला आरती द्या सगळ्यांना, पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, घरातले सगळे पाहुणे रावळे द्या सगळे आरती.
पण ती बंद करायची.
आता हाय असं तुळशीला जाऊन या, असं जावं तुळशीला, पाणी आहे तिथे घरात चल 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 चल.
हे तुला जमते ते आहे सारखं होय. त्या बापूच्या बायकोला तुला जमते जमवा वाजवा.
हा जावा, तांब्यात पाणी भरून जाऊ त्यांना, एक दोन मागून त्यांना पाणी द्या ना भरून तांब्यामध्ये, पाणी तांब्यात भरून द्या.
तिथं पुरून जा बापू. लंबाटे
दोघांना आहे का पाणी?
लंबाटे बापू, लंबाटे बापू मस्त.
द्या दोघांना पाणी, पाणी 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 पंचपाळ द्या, ते पंचपाळ द्या.
हा काय वाजवतो बापू. मला ती फोटो काढवा पण हिनं काय केलं नाही काय माहिती.
काय बास करा की मग आता एवढं पुन्हा टाकायच्या पोळाले तर दादा आता अजून 10 मिनिट लागते आरती म्हणायला बापू. मग.
हॅलो फ्रेंड्स, तर आमच्या दोन्ही भावाचे लग्न झालेले आहेत. तर त्याच्यामुळं आज आमच्या घरामध्ये आहे सत्यनारायणाची पूजा. तर येथे सत्यनारायणच्या पूजेची तयारी निम्म्याच्या पुढे झाली होती. सकाळी सगळं सत्यनारायणची पूजा, कथा, पोथी वगैरे सगळं वाचून आरती वगैरे झाली होती. त्याच्यानंतर संध्याकाळी एक सतरंजी हाताळली, त्याच्यामध्ये चौघांचे चार असे चौक बनवले होते तांदळाचे. त्याच्यावरती चार खुर्च्या ठेवल्या होत्या आणि दोन्ही जोड्यांना त्याच्यावरती बसवलं होतं. त्याच्यानंतर सगळ्यांनी ओटी भरायला सुरुवात केली होती. त्याचबरोबर गाठ बांधली होती. गाठ बांधताना सगळ्यांनी नावं घेतली होती आणि मग ओटी भरायला सुरुवात केली होती. तर ती गाठ बांधणारी मी आणि माझी बहीण होतो, त्याच्यामुळे मी आवर्जून सांगते की नावं आम्ही घेतली होती. तर त्याच्यानंतर ओटी वगैरे भरून आमचं झालं होतं. बाकीचे ज्या बायका येतील त्या सगळ्या एक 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 करून ओटी भरत होत्या, आरती करत होत्या, त्यांना पेढे चारत होत्या.
हा गेली गाण्याला.
त्याचबरोबर इकडं कार्यक्रम सुरू होता, तिकडं जेवण देखील सुरू होते. तर असं करून एक एक बायका उठतायत ओटी भरण्यासाठी.
थांबा की.
आणि त्याचबरोबर शिदोरी देखील आणली होती दोन नवऱ्यांकडून. शिदोरी आली होती, तर ती शिदोरी सोडून घेतली आणि सगळ्यांना शिदोरी वाटप देखील झालं होतं.
हा होणार आहे मग. येईल ना, आपला बी दिवस येईल.
आजीबाई छान छान असे गाणे म्हणत होत्या, जे त्या कार्यक्रमात असतात ते असे गाणे म्हणत होत्या छान छान. या आमच्या आत्याबाई त्या शिदोरी सोडतायत, त्यांनी मस्त असं नाव घेतलं होतं, ऐका तुम्ही आता.
आशिलाच्या मुलीने नम्रतेने वागावे. शंकरराव पाटील कटिंगला आले देवाला आणखीन काय मागावे?
दोन्ही नवऱ्यांकडून छान छान असा फराळ आला होता. ते बघू शकता तुम्ही, भरपूर असे पदार्थ आहेत, त्याच्याबरोबर फ्रूट्स देखील आहेत.
हम्म.
तर हे सगळे फराळ दोन्ही नवऱ्या घेऊन आल्या होत्या. मस्त असं बघून तोंडाला पाणी सुटतंय ना, मस्त होतं, खायला देखील खूप टेस्टी होतं.
आलं पिकाला टरबूज आलं शेणाला, अंगूर आलं ताडाला, भरत स्वतः करा, काळजी मागा, भरत मारा, काळजी पासून फायदा करा.
तर ही माझी आजी, हिने एवढं मोठं नाव घेतलं होतं की मी कॅमेरा धरून धरून माझे हात दुखायला लागले, पण तिचं नाव काही संपत नव्हतं.
तुम्ही जावा उसात वरडा मेथीच्या तोडा, नारळ नाश्ता करू, शेतीची नोकरी धरून धरून फायदा करू.
तुम्ही ऐकतच असाल, खूप मोठं नाव होतं. मला बाकीचं देखील शूट करायचं होतं, त्याच्यामुळे मी तिचं अर्धच नाव घेतलं, अर्ध तुम्ही पाठीमागून फक्त आवाज ऐका.
माझ्या दारात उभी घाट कधी सावली गेल्या दार राणी माझ्या मनातला धणी माझ्या मनात नांदगाव मला दिले मोठ्या रंगीदार दिले नाना परी. माझ्या गळ्यात मोहन माळ, पितळाची माळ, वजनाचे मोठं दोरलं, सागाचा दोरला आणि गळा दिसतो बोलकार. अंगावर शालू हिरवागार, कधी दिसते हरभरे गवार, काय सांगू संपत्तीचा थाट, मारत मारत सात वाऱ्यात वाऱ्यात सात, सात वाऱ्याला सात कुलप, सात कुलपाला सात किल्या, झिपली किल्ली उभली देवघराची खोली. देवघराच्या खोलीला आडवी पडवी परत दुसरा कपाट, कपाटात मोती रावसांनी कारभार दिला माझा हाती. स्वयंपाकाला मेणबत्ती, धुण्याची खळकी नाही, सासू म्हणली नाही कोणी घालत होतं पाणी वडणे आजाडू घरी चांदीच्या गंगा ईशानाला शिल्पीचा घाटाला
थांबा की, ते नाव पूर्ण ऐकू दे.
कोरगण कोशिंबिरी लाव पाची पकोना ताट खमे लावती तीनची ताट. स्वयंपाक झाला कोरोकोरी कापला फरवाय ताट भरी. परपाके नकुले का भात परपाके बोलत्याचा भात सुका शिरा समजा सुंदर सारा आमटीचा
हिला तुझं नाव काय संपना वे? हा काय सोडून
उखाणा नाही घ्यायला लावायचं, त्या नवऱ्यानं घ्यायला लावायचं.
नवऱ्या नाही तुम्ही घ्यायचं. आता तुम्ही गेले तुम्हाला तेच काम लावणार आहे मी.
उत्पन्न करून करा
लागणारच आहे, तुमच्याच मागे लागणार आहे.
ताटाशिवाय बीर जवार अवसाद जेवा.
त्यांचं दुपारी ऐकलं नाही तुम्ही नव्हतं.
पान फोकस पुन्हा कशी सुपारी माणसाची काल कच्चा सांगतात बातमी तर त्यांच्या जीवावर
काढ काढ काढ.
फोकस मध्ये येत.
तोंड करू नका तसं आलं ह्याच्यात. तसं तोंड करू नका ह्याच्यात आलं.
इकडे इकडे आजीचा काढला. ती माझी मम्मी आहे.
कोणती ह्या
देवीचं सांगा त्याला म्हणतात तुळजापूर.
जी फोटो काढूया.
आजी निवांत बसल्या होत्या, त्यांना थोडंसं उठवावं म्हटलं. मग त्या आजींना म्हटलं आजी या आपण फोटो काढूया.
जांभळे दिली ना?
आजी मस्तपैकी पदर वगैरे घेऊन तयार झाल्या.
नाही
मग आजींचे फोटो काढले आणि मध्येच करवली म्हणते माझेही काढा.
नाही, सगळ्यांचंच असं घ्यायला हो.
आजीबरोबर करवलीचे देखील काढले. त्यांच्याबरोबर व्हिडिओ देखील चालू होता नवरा नवरींचा.
हा अंधार आहे ना त्याच्यामुळे असं व्यवस्थित निघ नाही.
सोन्याच्या समईला मोतीलाचे सवाई म्हणून झाली म्हणून अभिवंतांचे यांनी केले जावई.
मध्येच असा फोकस येत होता आडवा, त्याच्यामुळे पूर्ण क्लिअर दिसत नव्हतं. म्हणून मी गोल फिरून पूर्ण व्हिडिओ घेत होते. जेव्हा माझं डोकं त्याच्यासमोर येईल तेव्हा स्पष्ट दिसत होतं. मी हलल्यानंतर ते स्पष्ट दिसत नव्हतं. तर असं करून मी थोडंसं शूट घेतलं, कारण हे पण दिसायला पाहिजे ना शूट कोण केलं आहे, त्याच्यामुळे मी सेल्फीतून शूट केलं.
बहिणीसारख्या नंदा भावासारखे दीर, बहिणीसारख्या नंदा भावासारखे दीर, योगेशरावांचं नाव घ्यायला मन माझे अधीर.
परात चांदीची परात, मोठ्यांची साक्षी आणली कोकाट्यांच्या घरात.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधिकेला कृष्ण.
अशा प्रकारे मस्त असा हा सत्यनारायणचा कार्यक्रम पार पडला. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी फोटोशूट केलं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी असेच जे जे शूट होईल रिअलमध्ये तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न.